नमस्कार, मी Dr. Amol Annadate. आजचा व्हिडिओ मी माझ्या पर्सनल जिममधून करतोय. रोज सकाळी मी या जिममध्ये असतो. सकाळी वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मी मागे व्हिडिओ केला होता, त्याची लिंक खाली दिली आहे, तोही तुम्ही नक्की बघा. Hand grip strength म्हणजे मनगटाची ताकद ही कशी वाढवायची, त्याच्यासाठीचे व्यायाम काय असतात हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे Hand grip strength म्हणजे मनगटाच्या ताकदीचं महत्त्व काय आहे, किंवा तुमचं आरोग्य कसं आहे, किंवा तुम्ही किती काळ जगाल, किती चांगलं जगाल, हे तुमच्या मनगटाच्या स्ट्रेंथवर किंवा हँड ग्रिप स्ट्रेंथवर ठरतं. तर हा व्यायाम तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा आणि शक्य असेल तर रोज 5 मिनटं किंवा तुमच्या जिममध्ये याचं अंतर्भाव असणं अत्यंत गरजेचं आहे. तर मनगटाची ताकद वाढवण्यासाठीचा पहिला व्यायाम मी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे हे डंबेल्स आहेत 4 किलोचे, 6 किलोचा केटल बॉल आहे, 4 किलोचा केटल बॉल आहे. मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन पहिलं देतो हे 4 किलोच्या डंबेल्सनी. बघा, तुम्हाला डंबेल्स पकडायचे आहेत, पण त्या कशा पकडायच्या आहेत त्या बघा, अशा पकडायच्या आहेत, अशा पकडायच्या नाही आहेत, अशा. हे बघा, हे पकडलं, हे या हातात पकडलं. नीट बघून घ्या कसं पकडलेले आहेत. हे तुम्हाला साईडला सोडायचं, छाती पुढे ठेवायची, असं नाही चालायचं किंवा अगदी असं पण नाही चालायचं, छाती नॉर्मल ठेवायची. हातामध्ये हे ठेवायचे आणि तुम्हाला याला फार्मर्स कॅरी असं म्हणतात किंवा फार्मर्स वॉक, शेतकरी चालतो तसा, हे तुम्हाला घेऊन वॉक करायचा. पॉइंट असा येईल जिथे ते तुम्हाला पकडणं अशक्य होईल किंवा हातातून सटकायला लागेल. त्यावेळेला तुम्ही आता बघा, त्या पॉइंटपर्यंत तुम्हाला पकडायचं आहे जिथे तुम्हाला आता मला अशक्य आहे पकडणं, तरीही मी प्रयत्नपूर्वक तो पकडतोय, फेल्युअर म्हणतात त्याला, आणि मग तुम्ही थांबू शकता. तुम्हाला जाणवेल, याला शक्यतो मला इथे आता सापडत नाही, पण हाताला तुमच्या ते हँड ग्रिपसाठी जे मिळतात ते बांधणंही हे चांगले आहे. आता इथे नाही आहे पण तुम्ही त्याचा वापर करा. 4 किलोनी मी हे व्यायाम केले. सेम व्यायाम तुम्हाला झेपत असेल तुम्ही 5 किलोनीही करू शकता. एक राऊंड 4 किलोचा करू शकता, दुसरा राऊंड 5 किलोनी थोडंफार तुम्ही चालू शकता. फार्मर्स कॅरी याला यासाठी म्हणतात की शेतकरी जसं हातात सामान घेऊन चालतो त्याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. आता हँड ग्रिप स्ट्रेंथसाठी दुसरा व्यायाम, केटल बॉल जे आहेत हे बघा, तुम्हाला हातामध्ये आता असे नाही असे पकडायचे आहेत, हे असे किंवा असे नाही, हे स्ट्रेट ठेवायचं आहे. थोडंसं शेक होतं आणि हे स्ट्रेट ठेवून तुम्हाला परत एकदा हा वॉक करायचा आहे. जितका शक्य होईल तितका. मी एक राऊंड मारला, तुम्ही अजून एक राऊंड मारू शकता, 3-4 राऊंड्स मारू शकता. हा बॅलन्स तुम्हाला ढळू द्यायचा नाही आहे, हा तुम्हाला असाच हातात ठेवायचा आहे. हे झाल्यावर दोन्ही हाताने तुम्हाला करायचं आहे. हे झाल्यावर दुसरा तुम्हाला जर झेपत असेल तर 4 किलो झालं, त्यानंतर तुम्ही 6 किलोचा वापर करू शकता. हे एका हाताने मी 4 किलोनी केलं, उजव्या हाताने. आता डाव्या हाताने मी करतोय 6 किलोनी करतोय. हे दोन व्यायाम महत्त्वाचे. अजून तिसरा व्यायाम असतो पण ते दाखवण्यासाठी इथे मला योग्य हँगिंग जे सरळ पकडायचे असतात, जसे हँगिंगचे मागे माझ्या जिममध्ये आहेत असे नाही, अशा प्रकारे त्याच्यावर जर तुम्ही वर खाली जर करू शकले स्वतःच्या वॅटचा तर तोही एक चांगला मार्ग आहे. पण हे दोन व्यायाम जरी तुम्ही केले तरी तुमची ग्रिप स्ट्रेंथ वाढेल आणि तुम्ही ते मोजू शकता. मी सांगितलं की हँड डायनॅमोमीटरच्या माध्यमातून तुम्ही ते मोजू शकता. हे दोन व्यायाम आयुष्यभर प्रत्येकाने त्यातल्या ज्येष्ठांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.